जळगाव शहरात नाकाबंदीत 20 लाख रुपयांची रोकड मिळून आली आहे. आचारसंहिता लागू झाल्यापासून 15 दिवसात जिल्ह्यात 4 कोटी रुपयांची रोकड मिळून आली, तर अवैध दारू, गुटख्यासह 10 कोटी रुपयांची रोकड आतापर्यंत मिळून आली आहे. जळगाव जिल्हा पोलीस दल आणि ITBPच्या जवानांकडून ही नाकाबंदी करण्यात येते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यात करण्यात येत असलेल्या नाकाबंदीत आज 20 लाख रुपयांची, तर आचारसंहिता लागू झाल्यापासून 4 कोटी रुपयांची रोकड, अवैध दारूसह गुटखा मिळून 10 कोटी रुपयांचा मुद्देमाल पकडण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेले 15 दिवसांपासून संपूर्ण जळगाव जिल्ह्यात पोलीस दल आणि ITBPच्या जवानांकडून ही नाकाबंदी करण्यात येत असल्याचं पाहायला मिळतंय.